MPSC गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. भूषण एक काम 80 दिवसात पूर्ण करतो, परंतु 10 दिवस काम केल्यानंतर भूषण निघून गेला. उर्वरित काम नीरजने 35 दिवसात पूर्ण केले, तर एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? आता बघा, ज्यांना 8 मिनिटं कंटाळा येतो 1 मिनिटामध्ये उत्तर काढतो. बघा, भूषणचं 80 दिवसात काम करतो, पण राहिला 10 दिवस काम केलं म्हणजे त्याचं राहिलं आता 70 दिवसाचं काम. भूषणचं 70 दिवसाचं काम, तेच काम नीरज किती दिवसात करत आहे? 35 दिवसात. मग आपण काय करतो, लसावी पद्धतीने ह्याचा लसावी घेतो, जो की 70 आला. मग ह्याच्यावरनं आपण क्षमता काढतो, ह्याची 1 आली, ह्याची 2 आली, टोटल 1 क्षमता आहे आणि ह्याने 80 दिवस काम केलं आहे. मग टोटल काम झालं आपलं 80 आणि नीरजची क्षमता किती आहे? 2 आहे. तर सरळ सरळ ह्याने भाग दिला तर नीरज जो कोणी असेल त्याने तेच काम, कोणतं काम जे भूषण 80 दिवसात करत होता ते काम किती दिवसात करेल? तर 40 दिवसात करेल. ठीक आहे, किती मिनटं झाले रे? 80 मिनटं. हे बघा, प्रश्न वाचून उत्तर काढून सगळं झालेलं आहे माझं 1 मिनिटाच्या आत, पण काही विद्यार्थ्यांना लईच बांडगुळासारखी सवय लागलेली आहे, यायचं आपलं चावचाव करायचं, 8 मिनटं घेता ना असं करता तसं करता, आमचा जीव जातो इकडं, आलो तुम्हाला कन्सेप्ट माहिती नाही आणि फालतूच्या बडबड करत सुटता. ठीक आहे, चला आता तुम्हाला कन्सेप्ट समजून सांगतो. 8 मिनिटाचा व्हिडिओ करावा लागणार आहे मला, कारण की तुम्हाला समजून सांगणं हे माझं परम कर्तव्य आहे. जे पण माझ्यासारखे विद्यार्थी होते ज्यांनी 2-2 वर्ष 3-3 वर्ष गणिताचा अभ्यास केला पण कंटिन्यू विसरत राहतात, त्यांच्यासाठी ह्या पद्धती आहेत. बघा, भूषणने एक दिवसात पूर्ण काम करतो, किती? 80 दिवसात. भूषण लिहिलं मी, भूषण जो कोणी आहे तो जे काही काम करत होता तो 80 दिवसात पूर्ण होत होता, परंतु भूषणने काय केलं बघा, परंतु 10 दिवस काम केलं. मग आता भूषणने समजा 10 दिवस काम केलंय, तर आता भूषणचं काम किती राहिलं होतं? तर मी लिहिलं की भूषणचं काम राहिलं होतं 70 दिवसाचं. ठीक आहे, बघा भूषण 80 दिवसात पूर्ण काम करत आहे, जो काही काम त्याने हातात घेतलंय ते 80 दिवसात करत आहे, पण भूषण काय करतोय की 10 दिवस ते काम करतोय. मग आता भूषणसाठी जे काम 70 दिवसाचं राहिलं होतं तेच काम नीरज किती दिवसात करत आहे? तर 35 दिवसात करत आहे. तर 35 दिवसात करत आहे, तर तुम्ही काय म्हणू शकता की यांच्या क्षमता, दिवस आणि क्षमता ह्या कशा असतात? रेसिप्रोकल असतात. रेसिप्रोकल म्हणजे व्यस्त प्रमाणात असतात. म्हणजे इकडे 70 लिहा, इकडे 35 लिहा, पण यांचं नेहमी गुणोत्तर घ्या. गुणोत्तर म्हणजे काय? 35 एका 35, 35 दुनी 70. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की भूषण एका दिवसात एक खुर्ची बनवत आहे, तर नीरज एका दिवसात 2 खुर्च्या बनवत आहे. तुम्ही इथे लसावी पद्धत जर वापरली तरी तुम्हाला तेच उत्तर भेटणार आहे. जसं की बघा, आता डायरेक्ट मी इथे क्षमतावरती आलो, क्षमतावरती न येता आपण लसावी पद्धत वापरू. काय तर जे काम भूषणसाठी 70 दिवसाचं होतं ते नीरजने 35 दिवसात केलं. आपण काय करतो, या दोघांचा घेतो लसावी, जो किती येतो 70, आणि ह्याला मानतो की या दोघांसाठी एकूण काम होतं की 70 दिवसामध्ये 70 खुर्च्या बनवणार होता भूषण, त्या 70 खुर्च्या जे एकूण काम आहे, ठीक आहे, एकूण काम म्हणजे 70 खुर्च्या बनवायचं काम नीरजने 35च दिवसात बनवल्या. ठीक आहे, मी म्हटलं की भूषणने 70 दिवसात 70 खुर्च्या बनवल्या. हे एकूण काम 70 भागीला एकूण दिवस किती झाले? तर भूषण प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवेल. भूषण प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवेल. खुर्ची प्रत्येक दिवस, ठीक आहे, प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवेल. किती? एक. त्यावेळेस 70 दिवसात 70 खुर्च्या होईल. तसंच नीरज 70 खुर्च्या, एकूण 70 खुर्च्या बनवल्या त्याने 35 दिवसामध्ये. तर तुम्ही काय म्हणाल की 70 दुनी 35 दुनी 70. मग 2 खुर्च्या प्रत्येक दिवशी कोण बनवत आहे? 2 खुर्च्या प्रत्येक दिवशी कोण बनवत आहे? भूषण बनवत आहे. मी जे तुम्हाला सांगितलं की व्यस्त प्रमाण दिवसाचं क्षमताशी असलेलं, ही क्षमता आहे. इकडच्या काय आहे? क्षमता आहे. की भूषणची क्षमता आहे एक खुर्ची प्रत्येक दिवशी बनवायची आणि नीरजची क्षमता आहे 2 खुर्च्या बनवायच्या. ठीक आहे, तर दिवस आणि क्षमता या नेहमी गुणोत्तर त्यांचं नेहमी इन्व्हर्स असतं, व्यस्त असतं. ठीक आहे, दिवस आणि क्षमतांचं. मग आता बघा काय म्हटलेलं आहे की काय म्हटलेलं आहे बघा, उर्वरित काम 35 दिवसात केले तर एकटा नीरज तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? एकटा नीरज तेच काम, तेच काम म्हणजे काय, जे भूषणसाठी 80 दिवसाचं काम होतं. भूषण प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवत आहे, त्याने 80 दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतील? तर आपण म्हणूया की त्याने 80 खुर्च्या बनवल्या असतील. मग आता तेच काम कोणाला करायचं आहे? नीरजला करायचं आहे. किती? 80 खुर्च्या बनवायच्या. पण नीरज काय करत आहे? प्रत्येक दिवशी 2च खुर्च्या बनवत आहे. प्रत्येक दिवशी 2च खुर्च्या बनवल्या कोणी? नीरजने. तर त्याला किती दिवस लागेल? तर त्याला लागतील 40 दिवस. ठीक आहे, इथे 40 दिवस, इथे 40 दिवस. किती वेळ लागला? 5 मिनिटं लागले. ठीक आहे, झाले असते अजून एखाद दोन जास्त कन्सेप्ट एक्सप्लेन केलं असतं तर. बघा, जर तुमचा कोणताही डाऊट असेल तर मला टेलिग्राम ग्रुपवरती पाठवायचे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये त्या मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप, तर या मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही व्हिडिओ बघू शकता. म्हणजे कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपण नाममात्र फीस, सॉरी, आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.